जेवणाच्या ताटामध्ये आहे गाजरचा हलवा, बुंदी रायती की मला मांजर घ्यायची आहे. मी तांदळाचे पापड आहेत आणि ह्या पुऱ्या करून ठेवल्या.
लावलं की एक असा गुलाब बनतोय.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आज आहे सवासनी जेवण रसाळ वहिनींच्याकडं आणि मग त्यांच्याकडे चालले. तर मग ह्यांनी आहेत घरी, तर मग स्वयंपाक केला. स्वयंपाक भात आणि पावट्याची आमटी केले. ही आहे आमची डॉलू. आजकाल इतकं लेट उठते आणि मग एक गणित करते इकडं फिरते, दुसरं गणित करते ते. तिची स्कॉलरशिप आहे ना यावर्षी, मग ते अभ्यास करायल्यात. पण गणित करायचं कसं टाइमपास ना डॉलू.
कंटाळा येतो.
आणि आज आम्ही मस्त ग्रीन स्मूदी पिली ब्रेकफास्टला आणि वडापाव खाल्ला ना. मी नाही खाल्ला, मला जेवायला जायचं आहे म्हटलं रसाळ वहिनींच्यात, म्हणून मी काही खाल्लं नाही. यांनी आणि याच्या बाबांनी म्हटलं वडापाव खाल्ला आणि असं काय काय खाल्लं, ब्रेड हे ते असं. आणि मी आता स्वयंपाक केला आहे, पा बटाटा आणि पावट्याची आमटी केले, भात केले. आणि म्हणजे भातच कर. आणि मस्त इडलीचं वगैरे भिजत घातले. उद्या आम्ही इडली करणार आहे. चला जाऊया. वहिनींना सांगितलं होतं मी की <laughs> तुम्हाला मी मदत करायला येईल म्हणून. माझंच आवरलेलं नाही, आम्हीच लेट उठलो आहे, सगळं आवरेस तर मग योगा आणि हे सगळं करत बसलो. तर आता बरोबर पावणा एक झालं आहे आणि जाऊया बघू वहिनींनी काय काय केलेलं आहे. त्यांच्याकडे आहे सवासणी जेवण. मग इकडं घातलेलं आहे भिजत डाळ तांदूळ, खाली तांदूळ आहे, ती वरती डाळ आहे. आणि हां हे स्वयंपाक, किचन वगैरे सगळं आवरलं आहे. आणि जाऊया, सोहमचा कॉल येतोय. हे कपडे ठेवले इस्त्रीसाठी द्यायला. हाय गणेश, करायला येणार होते वर काय आले नाही.
काय परत करायची झाले?
तुमचं झालं असेल वहिनींचं देवघर.
का नाही आल्या मग?
बघ की ते डॉलीचं, डॉलीनं सगळं मोबाईलमधलं चार्जिंग संपलो, त्यामुळं.
का नाही आल्या नाही आता? कुठे गेली डॉली?
काय बनवलं?
डॉली कुठे गेली?
गाजर का हलवा घरी आहे की.
आली नाही.
हे डीमार्टमधून आणलेलं पातेलं ना?
हो.
छान आहे ते पातेले. बघू वांग्याची भाजी. वाव, खमंग वास आलाय.
हम्म.
खारं वांग आहे काय ना ते?
हा,
म्हणजे मिरचीत असतं ते का?
हिरव्या मिरचीचा.
हिरव्या मिरचीचं. मी पहिल्यांदा खाणार आहे बरं का हे असं वांग.
नाही हो, खाल्लाय तुम्ही माझ्याकडचं.
होय होय होय, एकदा काय केलं होतं आपण तुळशीच्या लग्नाला खाल्लेलं वहिनींच्या, एकदा छान झालेलं.
तुळशीच्या लग्नाला.
पण आत्ता खाणार आहे बघा मस्तच.
हे
पण मी येऊन काय उपयोग नाही झाला वाटतं.
नाही नाही, अजून भात करायचं आहे आणि
भात आणि करायला काय बिचारा होतोय की भात.
आणि चपाती.
अजून भाजी केली, अजून कसली भाजी केली? फ्लावर, आलू गोबी.
आलू गोबी, हा फ्लावर, बटाटा. तर ते एकच भाजी पुरेल ना पुरेल.
अरे बापरे, एवढे आपल्या बिल्डिंग मधले हुशार आहेत खायला.
आता चार लोक जमले तर काय नाही.
हा, असावं म्हणा एक्स्ट्रा.
आला असा एक्स्ट्रा. अजून आळूवडी तळायची मला.
अळूवडी झुमर छान आहे तुमचा हा.
एक तर काल अजिबात तयारी नाही झाली माझी.
हम्म.
मी सकाळी उठून ठेवली. हा हो.
आलू वाटून दिलेस?
मग सकाळी उठून
प्राची वेणी घातलेस का आज? हां हां.
सकाळपासून चाललंय माझं हे. झालं तर भात आणि चपाती करायची. किती वाजला? एक वाजला.
एक वाजत आला.
हो ना.
हम्म. मी कशी बशी साडी गुंडाळल्याने आले.
हा ना, मला अजून साडी घालायची.
घाला की आरामात.
बंद करते आता शेगडीला. हलवा करून ठेवेन रात्री.
मग वापरलं की अळूवडीचं.
काय झालंच नाही. हा
नाही, कोथिंबीर आहे.
कोथिंबीर वडी ना.
आळूवडी, हा कोथिंबीर.
हा, तेच म्हणाले मी, अळूवडीचं पण असं करताय का तुम्ही म्हणणार होते मी.
नाही, कोथिंबीर वडी.
हा, कोथिंबीर वडी आहे.
चुकून आळूवडी आळूवडी.
आलू वडे कुठे गेली?
अगं नाही ग, कोथिंबीर वडी केली.
हा, कोथिंबीर वडी केली ग, मग ते मम्मीच्या लक्षात नाही आलं ते. <laughs> त्या म्हणतात अळूवडी आहे.
मी बोलता बोलता आळूवडी आळूवडी.
मी पण म्हणाले की अळूवडीचे बरेच लोक पण असं करायला लागले हल्ली वहिनी.
शेवटी करायचं, तळायचे का काय करायचं?
नुसतं शालो फ्राय केलं तर छान
ए तळून
हा तेच ते म्हणजे तळणार नाही आहे तव्यात.
लागतंय. हां, तव्यावर शालो फ्राय केलं तरी चांगले लागते. पण अशी अळूवडी पण करतायत लोक बारीक कापून, माहितीये का ना, पण त्या अळूवडीची मजा येत नसेल त्याच्यात.
हो. मला कसं माहिती आहे का, काय ते एक्सपेरिमेंट करायला अजिबात आवडत नाही.
हम्म.
जे ओरिजिनल आहे ना तेच खायला आवडतं मला.
तसं आहे तसंच. आणि ते चांगलं पण लागतंय ते, खरं आहे ते.
तांदूळ कुठला घ्यायचा?
प्राची बनवलाय मसाले भात.
काय?
सांग रेसिपी प्राची.
हा थांब, ते करत आहे शेट. कांदा पूर्ण हे व्हायला वेळ लागेल.
ब्राऊन करून घेते कांदा आधी.
हा, ते ब्राऊन झाल्याशिवाय त्याला चव नाही.
प्राचीच रेसिपी. तांदळांना हळद लावलेली आहे कलर येण्यासाठी. नवीन टीप आहे, किचन टीप.
ते थोडंफार शायनिंग
ठीक आहे. मग तुझ्याकडे ही टीप आम्हाला नवीन ऐकायला मिळालेली आहे.
उलटे आत्ताच्या पोरी जास्त चांगले
आणि प्राचीन केसांना तेल लावले बरं का. <laughs> आता आम्ही पण नवीन अप्लाय करू ही टीप. मी करून बघेल एकदा.
कलर म्हणजे फक्त ते लाल रंग जो आहे तो त्याचा आपलं हा दिसायला डार्क होतो फक्त.
बहिणी इकडे चपात्या करतायत. डार्क होतो ना.
आवडीची भाजी असेल दोन खातो तो,
वहिनींची चपाती बघ, प्लेट भरून.
नंतर एकच.
एकच खायची, दोन खायच्या तर बस.
कोण असतात असायचं
सासूबाईंची तुमच्या.
जॉबवाले ना.
हम्म.
कुठं हे पोरं त्यावेळेला किती चार चार खायचे हे सगळे दोन्ही.
दोन केल्या की विषय संपला.
हा ही आमचे मधले धीर हे नऊ दहा चपात्या लागायच्या ना तिघांमध्ये.
ए आजच्या घरी कुठे?
आता पिंपट टाकले बघ मी.
सीताराम.
निशा पार्लर मध्ये गेले आणि दीड वाजेपर्यंत येते.
जेवणाच्या ताटामध्ये आहे गाजरचा हलवा, बुंदी रायता, सांग प्राची.
बुंदी रायता, खारवांग, आलू गोबी, मसाले भात, पोळ्या आणि हे तळणीचे सगळे प्रकार, कोथिंबीर वडी आणि हे पापड वगैरे.
हम्म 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 पापड. Happy birthday.
एक मिनिट थांब.
आहे.
बहिणी ओवाळतायत, भाऊंचा बड्डे आहे त्यां.
या सगळेजण एकत्र.
हां, तुम्ही आधी करून घ्या, आम्ही फक्त हात लावू मग.
रुमाल तरी ठेवा मग नाही तर.
आज आता कामावर नाही तर काही नाही, रुमाल बिमाल
आणि फोटो काढ एक.
हम्म.
तुम्ही काढा. काढताय. या सगळे. परत नाही ओवाळत बसले ना मग लगेच.
फोटो घेणार आपला.
पहिलाच उशीर झालाय.
टोपी कुठे आहे ग?
राहू दे तर चालू.
ओवाळा तरी आम्ही हात लावलाय.
ये ना.
तर भाऊंचा वाढदिवस असल्यामुळं वहिनीने सवाष्णी जेवण घातलेलं आहे. मस्त स्वयंपाक करतात त्या, त्यांच्या हाताला छान चव आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचा स्वयंपाक खूप सुरेख करतात. आणि माझ्या व्लॉग्समध्ये तुम्ही भरपूर वेळा ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना बघितलेलं आहे. आणि आम्ही सगळ्याच काही कार्यक्रम असेल ना तरी आम्ही सोबत असतो. आणि आज त्यांच्याकडे मस्त जेवायला आलेलो आहोत. छान छान मेनू तुम्हाला दाखवलंच मी काय बनवलेलं आहे त्यांनी.
पुढे आता परत बघायला कोणाचा आला म्हणजे.
प्राचीचा प्राचीनं बनवलेला मसाले भात दाखवायचा राहिला, रेसिपी आम्ही शूट करायचं विसरलो. तिने मला सांगितली, मी ऐकून घेतली तिची रेसिपी. तिने मसाला पण असा वेगळा बनवला आणि केलाय
ए पापडचा डब्बा राहिलाय बघ गणेश आतमध्ये.
प्राची, तू वेणी नको घालू.
आज तेल लावलंय तिने.
तेल लावलंय ना तिनं.
वेगळीच कोण आले?
अरे नाही,
नाही, हे केलंय ना, तेल लावलंय.
तेल लावलंय तिला. तेल लावलंय तिने.
चपाती आणि कुठे ठेवायची आता?
असे केस वाटतच नाही. ती पाटी आहे ना, ती पाटी पुस्तक ना.
खालून ते ग्रीन आहे त्या पिक्चर मध्ये एक पिक्चर होता बघ, काय त्या जुना पिक्चर आहे बघ तो, तिची शेंडी अशी असते, ती
हा
हा हा
हिरोईन पण असते ती काय
अरे तो ऋषी कपूरचा ना,
हा
हा ऋषी कपूरचा पिक्चर.
मेरा पती काय आहे ना?
ती केवढी सुंदर असते पण
मेरा पती मेरा देवता है.
हा हा मेरा पती मेरा देवता.
दिसायला. हा मेरा देवता आहे, अशी केस दिसायला खूप केस,
काय पण छपरी पिक्चर आहे तो.
तार घातली की तशी तुझी.
पण ती दिसायला किती सुंदर होती.
हम्म.
ती हिरोईन साऊथ वाली आहे ना?
हा, साऊथची हिरोईन दिसायला खूप छान असते ती, पण राहत असते तशी अशी वेगळी वेगळी.
साऊथ होत ना.
नाही, साऊथ मध्ये दाखवतात ना तिला, साऊथ मूवी मध्ये.
आता किती म्हातारी झाली. मध्ये आलती ना अवॉर्डला.
पण केस कसे आहेत, दाट आहेत.
हा, त्यांचे केस चांगले असतात.
ते लोक द्यायला जायला लागतं, त्यांना घेऊन जायला लागतं.
हा नाही ग, मी करत होते, ही म्हणे सगळं कुठं करत बसले, तर पण ह्या आल्या की
केलं चालू दुसरा. मग आपण त्यांनी लगेच बनवलं, अर्धा तासात बनवलं.
एवढे सगळे पदार्थ बनवले आणि काय पाहिजे?
तरी पण ह्या आल्या, मग ह्यांनीच केलं, मी नाही केलं चपात्या. मी फक्त ब- सुरुवातीला केलं काय.
मला ते मा- आवडतात, पण ते घरात नाही आवडत मला.
अरे काकू, बाजूला cat लवर बसलेत, नका बोलू असं मांजर बिंजर.
असे ना, असे दिसले का खूप, असे ब- दिसले का खूप आवडतात ते.
बघितलं?
हात लावायला फक्त मला अशी भीती वाटते सर, लई भीती वाटते मला मांजरांची,
हम्म. हा.
कुत्रा इकडे आपलं परवडत माहिती काकू.
कुत्र्यांची. आमच्या घरात सगळं आहे बरं का, कुत्री आहेत, मांजरं आहेत, पण मला लई भीती वाटते.
गावी ना.
हा लांब वगैरे ठीक आहे,
असं फक्त म्हणतो आपण, कुत्र्यापेक्षा ना मांजर परवडतात. ते कुत्रा त्याला घर आमच्या मामाने पण घेतलेलं आहे, तो सोफ्यावर झोपलेला असतो. घर कधी सांभाळणार मग तू?
घर नाही जमत, फक्त स्टाईल झाली आहे कुत्र्याची.
ठीक आहे, काही नाही, असं जोक होता
हा ना, तू
पण त्यांना
रे.
ते तर
सोफ्यावर झोपतो, खाली पण झोपत
प्राण्यांना
उलटे खूप घाबरगुंडी कुत्रे असतात आपण
नाही तो.
प्राण्यांना एकदा लळा लागला ना तर आपण सोडून नाही राहू शकत त्यांना, लई हे असते ते.
पाळतो. आणि ते पण नाही का ते.
सौभाग्यवती भव.
खरं आहे ना.
त्यांना पदरानं द्यायला पाहिजे, मी काय द्यायला लागले.
मांजर कुत्रा आहे, मांजर आणि कुत्रा नाही समजलं. सोड.
डॉलला आमच्या मांजर आवडते, नीच आहे मांजर.
डॉलीला बघून रडते.
दाखव ग तुझं मिमी कसं आहे. हो कसली भारी आहे बघ. आहे की नाही डॉल, अशी ते का कापूस लावल्यासारखी नाही, एकदम सॉफ्ट. घे हातात तिला, तिला आवडते डॉलला आमच्या मांजर सगळंच आवडते तिला.
ए मोमो कुठे आहे? मोमो मला बघून येणारच नाही इकडे.
केवढी आहे किट्टी आहे झालं.
अजून एक कुठे येतो?
हा कालच म्हणत होती ती की मला मांजर घ्यायची आहे.
कोण आहे, कोण आहे?
मी म्हटलं त्या दिदींच्या घरी जा त्यांचं मांजर बघायला.
आरामात आरामात.
आणा की मग तिला आवड.
तर मंडळी तुम्ही म्हणाल इकडं काय चाललेलं आहे, तर इकडं आमच्या डॉलूचं काहीतरी चाललेलं आहे.
प्लेन करून
काहीतरी म्हणजे काय डॉली, <laughs> काहीतरी म्हणजे गुलाब बनवायचं चाललंय. आणि व्हाईट गुलाब कुठं असते कोण ही,
मग व्हाईट गुलाब जास्त छान दिसतात अकॉर्डिंग टू अस.
तर तिच्या मैत्रिणींना गिफ्ट देण्यासाठी बाबांना तिनं कामाला लावलंय तिच्या.
तसं नाही आहे, ह्या बाजून इतकं लांब हवे ते.
ते पाकळ्या कशा बनवल्या दाखव डॉलू. अशा पाकळ्या बनवून घ्यायला आधी आणि त्याचा असा गुलाब बनवलाय. दाखव गं गुलाब पण.
हे बनवताना घे हे.
हे बघ, असा गुलाब तिच्या बाबांनी तिला बनवून दिलेला आहे. आणि हे स्टिक वगैरे सगळं जाऊन आणले.
त्याचं क्रेडिट मी घेणार आहे, ती वेगळी गोष्ट आहे.
क्रेडिट ती घेणार आहे काय, आगाव असेल बघ.
कारण एक बनवलं, <laughs> एक बनवून दाखवले डॉलीनं.
हा
त्याचं क्रेडिट मी घेणार आहे, ती वेगळी गोष्ट आहे.
तिला जरा चटका लागते म्हणून नाही बनवते, पण गुलाब छान म्हणले ना, मस्तच म्हणले गुलाब. पण हे वेगळ्या कलरचं असतं तर अजून चांगलं दिसलं असतं डॉलू. आणि डॉलूची मैत्रीण येणार आहे श्रवणी आमच्या घरी डॉलला भेटायला खास. बघ ती येणार नव्हती अगं, तिने मला सांगितलेलं सुट्टी नाही काकू म्हणून, पण सॅटर्डे संडे आला म्हणून आली असेल ती.
असं
आणि त्यांच्यासाठी आम्ही बनवणार आहे स्वयंपाक. बघू तिनं काही तिची काहीतरी फरमाईश आहे <laughs> डॉलीकडं.
बटाट्याची भाजी, पुरी आणि काय बाई डेझर्ट मध्ये काय काय सांगत होती.
हां
आईस्क्रीम, त्याच्यावरती आईस काय चॉकलेट आईस्क्रीम, त्याच्यावरती आईस्क्रीम केक आणि त्याच्यावरती चॉकलेट केक,
हां ती तसलं काय नाही, आईस्क्रीम खाऊन या जाऊन खाली चालते.
अजून काय काय होतं तिला.
<laughs> अगं ती तुझ्या ती तुझ्यासारखीच आहे ग.
म्हणलं जा तिकडं फाय स्टार हॉटेल कोणी ठेवलं.
आणि मी इकडं करते आहे चिवडा बनवायची तयारी.
इतकं जाड नकोय, जाड आहे
हे मी स्लाईस करून घेतलेत काजू बदाम. हे बघा, बदामचे पण असे दोन काप करून घेतले.
हवा.
हे बघ, हे घे ना.
सकाळी मला कुकरनं चिमटलं. थांबा एक एक मिनिट थांबा.
यातनं.
आणि सगळ्यात बेस्ट की नाही आमच्या साहेबांचं काम बघा. हे काम ह्यांचं मला जबरदस्त आवडलेलं आहे हो, कारण की हा आहे बटर नाईफ.
बटर नाईफ
असे दोन त्यांनी बटर नाईफ आणले. दिसते का थोडं पुसट दिसाले तर की नाही.
फोकस कर.
तर ह्या बटर नाईफचं साहेबांनी आमच्या बनवला आहे हा चाकू. सकाळी धार काढून, नाव धार काढायचं पण आहे ना तुमच्याकडं, सगळं आहे आमच्या घरात, काय नाही असं नाही. धार काढली आणि ह्याला छोटासा चाकू बनवला आहे बघा, अखंड आहे चाकू आणि भारी झाला की मला लय आवडला हा.
सुखी संसार
मग काय करायचं आता हे, म्हणजे पाकळ्या कसं बनवायचं ते सांगायलाय.
हां, हे पाकळ्या दोन कार्ड घ्यायची, व्हिजिटिंग कार्ड असतात तसली.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये असं त्याला गुंडाळायचं, मध्ये घालून असे, म्हणजे एका ह्याच्यात मापात कट हे होतं ते.
हम्म. आणि त्याच्यात त्या तशा पाकळ्या बनवायच्या होय.
मी हे तरी काम करून घेते,
तू काय मेन कॅन्डल पेटवायचं काय?
हे बघ, ही दोन दोन मध्ये कार्ड घेतल्यात ना,
बाकी सगळ्याचं क्रेडिट मलाच भेटणार आहे.
हां.
जे मापाचे बनतात ते. आणि हे पाकळ्या बनवताना हे बघ, हे बाळा असं साईडनं बरोबर यायला पाहिजे.
हम्म.
नंतर हे यूट्यूबवर बघून डॉलनं हे केलं आहे, डॉलनं एक बनवलं म्हणा.
सगळे मीच बनवले
त्याच्यात चिटकवायचं.
हे असं चिकटून घ्यायचं, मध्ये थोडी जागा सोडायची, म्हणजे हे गोल यायसाठी
ट्युटोरियल,
असं घ्यायचं. आणि इकडचं हे फोडलं ते कोना घेऊन याच्यामध्ये ही मध्ये जा जागा आहे ना तिथं चिकटवायचं, एकदम कॉर्नर घेऊन
हम्म.
असं. म्हणजे ही ही अशी पाकळी बनते. हे हे बनवताना चटका लागतो जरासा.
म्हणून मी नाही बनवत.
ही अशी पाकळी बनली. नंतर त्या पाकळ्या मग असे एकमेकाला इकडनं असं जोडायचं
त्याचं असं गुलाब बनवायचा, एकमेकांना जोडायच्या फेविकॉल लावून ना, काय फेविक्विक लावून.
फेविक्विक. इथं एक, इथं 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 असं म्हणजे वीस ह्या पाकळ्या लावलं की एक असा गुलाब बनतोय.
एवढूस बनतो.
त्याला नंतर स्टिकला असं हे करून.
ग्रीन आहे गुंडाळायचं ना.
नाही, त्याला एका असं बंच बनवायचा त्याचा, त्याच्या बाजूनं बुके पेपर लावायचा, रॅपिंग पेपर, आणि मग त्याला खालनं रिबन बांधायची.
ठीक आहे बाबा.
आता पाच पाच गुलाबाचं एक एक बनव. एक
ही बघा ती पाकळ्या सगळ्या ह्या अशा, याचं फूल कसं बनवायचं ते दाखवतात. ॲक्च्युली इकडे बनवून ठेवलं आहे ना हो. हे या पाकळ्या सगळ्या चिकटवायच्या एकत्र. आधी काठी लावायची नाही,
नाही, नंतर लावता येते.
असं हे फेविक्विक फेविक्विक लागतं ना त्याला.
गुलाब असला तर
असं एकमेकांच्यावर असं ठेवून चिटकवत जायचं. जसं की हे, जसं हे बनवलं आहे ना, पूर्ण असं राऊंड बनवलं आहे.
वीस वीस पाकळ्या घेतल्या एका फुलाला.
हां, वीस पाकळ्या अशा लावून घ्यायच्या. सोप्या आहेत ह्या पाकळ्या, कशा बनवायची दाखवलं साहेबांनी तुम्हाला.
एका बाजूला अशी काट हे लावून घ्यायची स्टिक.
स्टिकला पण ग्लू लावायचं आहे.
असं लावून घ्यायचं आणि याला चिकटलं की असं त्याला रोल करायचं. म्हणजे असं लूज सोडायचं नाही, असं टाईट टाईट करून.
शेवटची पाकळी चिकटवून घ्यायची का?
मग इथं वरती बघायचं, जरासं आत प्रेस करायचं फुलासारखं दिसायसाठी.
टिश्यू पेपर मी इकडं ठेवलेत. या डालून आमच्या ते पिवळं आणले, ते छोटं आहे ना हो, पिवळा कलर आणला ते घेऊन आले, पण हे की नाही रुंदीला कमी आहे, मग ते पाकळ्या बनवायचं.
या साईजचं पाहिजे.
हे एवढे रुंदीला असं पाहिजे, ते छोटं आहे. बनवते आहे पुरीचं पीठ मळलं आहे आणि बटाट्याची भाजी. पोरींची हीच फरमाईश आहे, येल्लो बटाट्याची भाजी आणि पुरी. पोरींच्यासाठी साहेब आमच्या आईस्क्रीम घेऊन आले. किती दिवसांनी आईस्क्रीम आणला
चार पाच मिनिट डॉली आली त्यावेळेला.
नाही ना, असलं आप खाल्लं तुम्ही, पण आपण असलं हे आणलंच नाही. फॅमिली पॅक खाल्ली कधी ना. सो मला तर आणतोय आमचा, पण नाहीच कधी खाल्लं. आता भरपूर उन्हाळ्यात खाल्लं असेल, पोरं होते तेव्हा. पोरींच्यासाठी पापड तळलेत मी, तांदळाचे पापड आहेत आणि ह्या पुऱ्या करून ठेवल्यात. यायला लागलं तर येतोय तो म्हणाला कधी येणार आहेत काय माहिती. मैत्रिणींना गिफ्ट देणार आहे ती. आणि श्रवणी आमच्या डॉलीसाठी खास आले बरं का मुंबईवरून ना श्रवणी. आणि डॉली श्रवणी टेन्थला आहे, त्याचे प्रिलिम झाले
चालू आहे चालू आहे.
चालू आहे तरी आले बघ डॉली. या बेस्ट फ्रेंड आहेत लहानपणीच्या, लंगोटी यार. आणि कसं झालं जेवण सांगा. काही नाही बनवलं श्रवणी मी, फक्त तू सांगितलं तेवढंच. येल्लो भाजी आणि पुरी केली. काय ग, घ्या अजून पुरी घ्या.
आणि कॉम्प्लिमेंटरी काहीतरी मिळणार आहे ते. <laughs>
आईस्क्रीम आणलं की यांनी.